नमस्कार, पोलीस टाइम न्यूजच्या ताज्या घडामोडीमध्ये मी रोहिणी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. विदर्भासाठी आजचा दिवस अभिमानाचा आहे. नागपूरचे होमिओपॅथिक डॉक्टर विलास डांगरे आणि यवतमाळचे प्रगतशील शेतकरी Subhash Sharma यांना भारत सरकारच्या वतीने पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दिल्लीत पार पडलेल्या एका भव्य समारंभात त्यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला आहे.
विदर्भासाठी अभिमानाचा क्षण आहे. राष्ट्रपती भवनात पार पडलेल्या पद्म पुरस्कार समारंभात दोन विदर्भवासियांना पद्मश्रीने गौरविण्यात आलं. नागपूरचे सुप्रसिद्ध होमिओपॅथ डॉक्टर विलास डांगरे, जे आरोग्य सेवेला आपले जीवन समर्पित करत आहेत, यांना वैद्यकीय क्षेत्रातील अपवादात्मक कार्यासाठी पद्मश्री सन्मान प्राप्त झाला असून 2014 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नागपूर रॅली दरम्यान आलेल्या आजारावर केलेल्या तात्काळ उपचारामुळे ते प्रकाश झोतात आले होते. तर दुसरे मानकरी यवतमाळचे Subhash Sharma, जे नैसर्गिक शेतीचे प्रणेते म्हणून ओळखले जातात, त्यांनी रासायनिक शेतीऐवजी पर्यावरणपूरक शेतीचा संदेश हजारो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला. त्यांचे शेत आज देशभरातील शेतकऱ्यांसाठी एक अभ्यासाची जागा बनली आहे. या दोन्ही सन्मानाने विदर्भाच्या सामाजिक, वैद्यकीय आणि कृषी क्षेत्राला नवा प्रकाश मिळाला असून ही केवळ वैयक्तिक यशोगाथा नाही, तर संपूर्ण विदर्भासाठी एक प्रेरणादायी घटना आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.